नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री कोण होणार यावरील पडदा आता जवळपास उठला आहे. भारतीय जनता पक्षाचे दिग्गज नेते देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे पुढील मुख्यमंत्री होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. सूत्रांच्या हवाल्याने ही माहिती समोर आली आहे. मात्र अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. तसेच शपथविधीचा कार्यक्रमही ठरला आहे. मुंबईत हा सोहळा पार पडणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यासोबत काल दिल्लीत झालेल्या बैठकीनंतर महाराष्ट्राचे पुढील मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला आहे. त्याचवेळी सुमारे 2 तास चाललेल्या बैठकीत एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. सुरुवातीला शिंदे उपमुख्यमंत्री पदासाठी तयार नव्हते, पण नंतर त्यांची भूमिका मवाळ झाली. मुंबईत 5 डिसेंबरला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत, अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. 5 डिसेंबरला आझाद मैदानावर हा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. महायुतीच्या नेत्यांनी एकमुखाने हा निर्णय घेतला असल्याचे समोर आले आहे. याची लवकरच अधिकृत घोषणा होणार आहे. दरम्यान एकनाथ शिंदे यांना गृहखाते स्वतःकडेच ठेवायचे असल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. त्याचवेळी आज सायंकाळी मुंबईत महायुतीचे 3 प्रमुख नेते देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची बैठक होणार आहे. याशिवाय विधिमंडळ पक्षाचा नेता निवडण्यासाठी उद्या भाजप आमदारांची बैठक होऊ शकते आणि नंतर दिल्लीत महायुतीची बैठकही प्रस्तावित आहे. दरम्यान कालच्या बैठकीनंतर पुढील मुख्यमंत्री पदाचा निर्णय घेण्यासाठी महायुतीची दुसरी बैठक मुंबईत बोलवणार असल्याचे एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे. तर देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि महायुतीचे इतर नेते अमित शाह आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्यात दिल्लीत झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीनंतर शिंदे यांचे हे वक्तव्य आले आहे. गृहमंत्र्यांसोबतची बैठक चांगली आणि सकारात्मक होती, असे एकनाथ शिंदे यांचे म्हणणे आहे. ही पहिलीच भेट होती. त्यांनी अमित शाह आणि JP Nadda यांच्याशी चर्चा केली. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.